अगदी मौसूद चविष्ट अशी ही राळ्याची खिचडी, अगदी चमचमीत झणझणीत अशी ही मिक्स भोगीची भाजी आणि खमंग खरपूस अशी ही बाजरीची भाकरी, अशी ही भोगीची थाळी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट भोगीची थाळी कशी करायची ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी राळ्याची खिचडी करणार आहे. यासाठी इथे राळे घेतलेले आहेत. तर हे राळे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचे दिसतात. तर इथे मी एक वाटी हे राळे घेतलेले आहेत आणि यासोबत इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आता हे राळे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये रेतीचे कण असू शकतात. राळे निवडून झाल्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि याच्यामध्येच मुगाची डाळ काढायची आणि हे दोन्ही जिन्नस आपण व्यवस्थित असे धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता खिचडी बनवणार आहोत. इथे मी कुकरमध्ये बनवते, तुम्ही अशीच पातेल्यामध्ये बनवू शकता. आता कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि थोडासा हिंग घालायचा आहे आणि एक पाव चमचा इथे आपल्याला हळद घालायची आहे. आता तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाची फोडणी केला तरी चालेल. आता स्वच्छ धुवून घेतलेले हे तांदूळ आणि डाळ या फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि एक मिनिटभर तेलावरती हे तांदूळ डाळ व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मिनिटभर हे डाळ तांदूळ मी व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. या वाटीने 1.5 वाटी मी तांदूळ आणि डाळ मिळून घेतले होते, तर 3 वाटी इथे पाणी घातलेलं आहे. आता ही खिचडी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर अगदी ओलसर खिचडी हवी असेल तर पाणी थोडंसं वाढवून घेऊ शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हा कुकर होतोय तोपर्यंत आपण भोगीची भाजी बघणार आहोत. तर इथे मी भाज्यांमध्ये ही पापडी शेंग घेतलेली आहे, त्यानंतर घेवडा घेतलेला आहे. या दोन्ही शेंग मी निवडून घेतलेले आहेत. यानंतर मटार घेतलेले आहेत, हरभरा घेतलेला आहे, ओला हरभरा किंवा याला सोलाने म्हणतात, पावटा घेतलेला आहे. यासोबतच इथे मी काही ऊसाचे तुकडे घेतलेले आहेत, बोरं घेतलेले आहेत, बोराचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि गाजर घेतलेला आहे, गाजराचे सुद्धा असे तुकडे केलेले आहेत. यासोबतच इथे वांगं घेतलेलं आहे आणि वांग्याचे सुद्धा असे काप करून घेतलेले आहेत. आता या सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता आणि या सगळ्या भाज्या मी निवडून स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. यासोबतच आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे एक 15-20 मिनिटापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला वाटण बनवायचं आहे. वाटणासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी शेंगदाणे 2 चमचे घेतलेले आहेत, तीळ 2 चमचे घेतलेले आहेत, एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे सुकं खोबरं, एक छोटासा तुकडा आल्याचा घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यासोबतच 3 ते 4 लवंग आणि एक छोटासा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. वाटणामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि फोडणीसाठी आपल्याला बारीक चिरलेला कांदा लागणार आहे. तर कढईमध्ये मी सगळ्यात आधी सुकं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे आणि सुकं खोबरं अगदी खमंग असं भाजून झालं की याच्यामध्येच आपण जे घेतलेले तीळ, जिरं, लवंग, दालचिनी आहे ते घालायचं आहे आणि हे सुद्धा छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
सगळं साहित्य छान खमंग असं भाजलं गेलेलं आहे. तर आता गॅस बंद करायचं आणि हे साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता याच्यामध्ये लसूण घातलेलं आहे, घेतलेलं आलं आणि कोथिंबीर जी घेतली होती ती घातलेली आहे. पाणी न टाकता हे मिक्सरला मी फिरवून घेते. पण तुम्हाला जर ही भाजी थोडीशी दरदरीत किंवा याला ग्रेव्ही हवी असेल तर या वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्या. म्हणजे तुम्हाला जर अगदी रस्सा भाजी हवी असेल तर त्याला छान अशी ग्रेव्ही होईल. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलावरती मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त परतायचा नाही आहे, थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असतानाच याच्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. पाव चमचा इथे मी हिंग घातलेला आहे आणि एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. आणि आता बनवून घेतलेलं वाटण या तेलावरतीच घालायचं आहे आणि तेलामध्ये हे व्यवस्थित कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी मी खूप पातळ करणार नाही आहे, थोडीशी रसरशीत करणार आहे. पण तुम्हाला जर पातळ किंवा ग्रेव्ही करायची असेल तर ही पेस्ट अगदी बारीक अशी पाणी टाकून बनवून घ्या आणि मग अशी परतून घ्या. तर आता हा मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. इथे मी 2 चमचे घरचं मसाला तिखट घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. आता हा टोमॅटो मी नंतर घातलेला आहे. भाज्यांसोबतच हा थोडासा शिजला जातो. तुम्हाला अगदी सॉफ्ट टोमॅटो हवा असेल तर तो कांद्यासोबत किंवा मसाल्यांसोबतच छान मौसूद असा शिजवून घ्या आणि त्यानंतर मग या भाज्या घाला. तर आता भाज्या घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि यामध्येच आपण भिजवलेले जे शेंगदाणे होते यातील पाणी काढून टाकलं आणि हे शेंगदाणे घातले. पुन्हा छान मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर शक्यतो इथे गरम केलेलंच पाणी घाला. आता ही भाजी तुम्हाला किती सुकी करायची आहे किंवा रसरशीत करायची आहे किंवा अगदी पातळ करायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आता ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही अगदी सुकी करा किंवा थोडीशी रसरशीत करा किंवा पातळ भाजी करा, ही भाजी कशीही केला तर अगदी चविष्टच लागते. भाजी व्यवस्थित अशी मी मिक्स करून घेतली आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी खडे मीठ घालते आणि आता आपल्याला चमचाभर तीळ घालायची आहे या भाजीमध्ये आणि यासोबतच गूळ घालायचा आहे अगदी थोडासा. तुम्हाला जास्त गूळ नको असेल, अगदी छोटासा खडा घातला तरी चालेल, पण या भाजीमध्ये तीळ आणि गूळ आपल्याला घालायचंच आहे. पारंपरिक भाजीमध्ये तीळ गूळ घातलं जातं. तर आता हे तीळ गूळ आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. गॅस इथे मी बारीक ठेवलेला आहे. बारीक गॅसवरती झाकण लावून आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे 7 ते 8 मिनिटांमध्ये ही भाजी शिजली जाते आणि आता 7 ते 8 मिनिटांमध्ये आपल्याला अधूनमधून 1-2 वेळेला भाजी झाकण काढून चेक करायची आहे. भाजीमध्ये जर पाणी लागत असेल तर घालायचं आहे किंवा भाजी किती शिजलेली आहे हे चेक करायचं आहे. तर इथे मी साधारण एक 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. मध्ये मी 1-2 वेळेला भाजी चेक केली.
पाणी घालायची गरज पडली नाही, कारण मी भाजी बारीक गॅसवरती शिजवली आणि अगदी रसरशीत जशी मला हवी तशी भाजी तयार झालेली आहे. भाजी शिजली आहे का ते चेक केलं, भाजी अगदी बरोबर शिजली आहे. पण तुम्हाला अगदी मौसूद भाजी शिजवायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाजी शिजवून घेऊ शकता. आणि ही भाजी तुम्हाला सुकी हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी किंवा जास्त करू शकताय. आता ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून भाजी बाजूला काढून ठेवते. इथे कुकरसुद्धा झालेला आहे. मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे, अगदी मोकळी झालेली आहे. तुम्हाला जर जास्त ओलसर किंवा थोडीशी पातळ हवी असेल तर पाणी थोडंसं जास्त घालू शकताय. आता या खिचडीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स केली तर आता भाजी आणि खिचडी तयार झालेली आहे. तर आता आपण मस्त खमंग आणि खरपूस अशी ही बाजरीची भाकरी करणार आहोत. तर इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे मी 4 भाकरी करणार आहे, त्यासाठी अशा पद्धतीने 4 भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे. अगदी छोट्या वाटीने म्हणाल तर एक एक वाटी एक भाकरीसाठी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर घातलेलं मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बाजरीचं पीठ अगदी ताजं आहे, त्यामुळे ओतणी घेतलेली नाही आहे. पीठ जर 8 दिवसापूर्वीचं असेल तर यामध्ये थोडंसं गरम केलेलं किंवा उकळलेलं पाणी घालून ओतणी घ्या, म्हणजे पिठाला छान चिकटपणा येतो. भाकरी थापताना कडेने चिरणार नाही, त्याचबरोबर भाकरी अगदी मौसूदसुद्धा होते. तर आता भाकरी करण्यासाठी एक गोळा मी काढून घेतलेला आहे आणि इथे तीळ थोडीशी अशी पसरवून घ्यायची आणि एका बाजूला अशा पद्धतीने तीळ लावून घ्यायचं. आणि आता भाकरी थापण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि ही दुसरी बाजू पिठामध्ये अशी घोळवून घ्यायची. जास्तीचं पीठ थोडंसं झाडून घ्यायचं आणि हे खाली ताटामध्ये असलेलं पीठ थोडंसं पसरवून घ्यायचं आणि ही अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. तीळ लावलेली बाजू वरती करायची आणि भाकरी आपल्याला हवी तशी पातळ किंवा हलकीशी जाडसर थापून घ्यायची. आता ही भाकरी अगदी टम्म फुगलेली मौसूद हवी असेल तर थोडीशी जाडसर ठेवायची आणि कडक भाकरी जर हवी असेल तर अगदी पातळ अशी थापून घ्यायची. तर इथे गोल गरगरीत अशी ही बाजरीची भाकरी थापून झालेली आहे. तवा गरम करायला ठेवला होता, तव्यावरती भाकरी घातली की लगेचच याला पाणी लावून घ्यायचं. पाणी अगदी व्यवस्थित काठापर्यंत लावायचं. आता पाणी लावलेली बाजू थोडीशी कोरडी झाली की भाकरी सोडवून घ्यायची आणि बाजू पलटवायची. आता ही खालची बाजू अगदी छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे मस्त भाकरी खमंग अशी लागते. आता खालची बाजूसुद्धा छान भाजली गेलेली आहे आणि पुन्हा आपण भाकरी पलटवून अशा पद्धतीने खमंग अशी भाजून घ्यायची. तर इथे मस्त अशी ही bajrichi bhakri खमंग अशी भाजून झालेली आहे, ही काढून घेते आणि याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या भाकऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या भाकऱ्या बनवून झालेल्या आहेत. मस्त खमंग अशी bajrichi bhakri तयार झालेली आहे आणि आता आपण भोगीचं ताट वाढूया. तर इथे सगळ्यात आधी राळ्याची खिचडी आणि मस्त चमचमीत झणझणीत अशी ही मिक्स भाजी आणि ही तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी.
यासोबतच या भोगीच्या नैवेद्याच्या ताटामध्ये tilache ladoo, हिरव्या पातीचा कांदा, गाजर आणि बोरं घालायचे. असं हे भोगीचं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. तर आता या खिचडीवरती, ही जी राळ्याची खिचडी आहे याच्यावरती आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे आणि ताटामध्ये तिळगुळ ठेवायचे. तर ही आपली भोगीची थाळी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने अगदी सोपी पद्धत वापरून मिक्स भोगीची भाजी, राळ्याची खिचडी, तीळ लावलेली भाकरी तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.